मित्र हो, सस्नेह नमस्कार. मी डॉक्टर संजय गायकवाड, डॉक्टर संजय गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी घेऊन आलेलो आहे यशोगाथा मालिका. होय, कशासाठी? प्रेरणा देण्यासाठी. प्रेरणा का? तर inspiration, that is motivation, is the basic of all things. आणि म्हणूनच नवनवीन विद्यार्थी, नवनवीन तरुण, नवनवीन यशस्वी लोक मी आपल्यासमोर घेऊन येत असतोय. आणि आज अशाच एका तरुणाला मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. नोकऱ्याच नाहीत, नोकऱ्याच नाहीत असं म्हणण्याचा आजचा हा जमाना आहे. आणि अशा या जमान्यामध्ये ज्या तरुणाने एक नव्हे, दोन नव्हे, तर तीन तीन पोस्ट्स काढलेल्या आहेत, त्या Sagar Ravindra Nikam, sorry, PSI Sagar Ravindra Nikam याला मी तुमच्यासमोर निमंत्रित करतोय. सागर, कमान. स्वागत आहे सागर.
Thank you sir.
खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
तू 3 पोस्ट्स काढलेले आहेत.
हो.
सुरुवातीला मी याचा सत्कार करतो, स्वागत करतोय, कारण त्याच्या गळ्यामध्ये एक माळ टाकतोय, हार टाकतोय आणि नंतर आपण त्याच्याशी हितगुज करणार आहोत. Hearty congratulations.
Thank you.
खूप खूप स्वागत आहे, अभिनंदन तुझं. ही मानाची शॉल तुला, त्याचसोबतच ही मी लिहिलेली पुस्तके आहेत, छत्रपती संभाजी महाराज, शहाजी महाराज आणि अब्राहम लिंकन, ही तिन्ही पुस्तकं तुला सस्नेह भेट या ठिकाणी देतो आहे. तुमचाही नंबर लागेल, त्यासाठी कष्ट घ्यावे लागेल. Hearty congratulations.
Thank you sir, thank you.
तर मी सागरला अगोदर विनंती करतोय की सागर त्याचं शिक्षण आणि थोडीशी डिटेल्स, शॉर्ट इंट्रोडक्शन तुमच्यासमोर देईल आणि त्याच्यानंतर मग आपण दिलखुलासपणे त्याच्याशी संवाद साधूया.
नमस्कार, माझे नाव सागर रवींद्र निकम. मी राहणार पिशोर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझे 12वीपर्यंतचे शिक्षण महात्मा ज्योतिबा फुले हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज पिशोर येथे पूर्ण झाले. त्यानंतर मी सरस्वती भवन विज्ञान महाविद्यालय येथून BSc chemistry या विषयामध्ये पदवी घेतली आणि त्यानंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास चालू केला आणि माझी 2021 साली पोलीस उपनिरीक्षक या पदावर निवड झाली आहे.
म्हणजे पोलीस उपनिरीक्षक म्हणजे पोलीस सब इन्स्पेक्टर म्हणजेच PSI.
PSI.
PSI पदी तू विराजमान झालेला आहेस.
माझ्या ऐकण्यात असं आलेलं आहे की याच्या अगोदरसुद्धा तू आणखी 2 पोस्ट्स काढलेले आहेत, त्याविषयी सांग ना जरा.
त्यामध्ये एक जी आपले 10वीच्या मार्क्सवर राहते ते ग्रामीण डाकसेवक या पदावर पण माझी निवड झाली होती. त्याच्यानंतर 2024 साली, 2023 साली जी तलाठी भरती परीक्षा झाली होती त्यामध्ये वर्धा जिल्हा येथे माझी तलाठी म्हणून नियुक्ती झाली होती. आणि तसेच मंत्रालयीन क्लर्क ही परीक्षासुद्धा मी मेन्स पास झालो होतो, पण त्याच्या पुढच्या स्टेजला म्हणजे मी टायपिंगसाठी गेलेलो नाही, कारण की PSIचा रिझल्ट आला होता म्हणून.
म्हणजे 3 परीक्षा पास क्वालिफाय केल्यात, 3 पोस्ट्स काढल्यात असं म्हणण्यापेक्षा 3.5 पोस्ट्स काढल्यात असं म्हणणं अधिक संयुक्तिक ठरेल.
हो. हो हो
तर तू BSc झालेला आहेस, त्यानंतर स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तू या ठिकाणी गेलेला आहे.
हो.
तुझं हे जे यश आहे हे यश खूप मोठं आहे. कठीण परिस्थितीतून, खडतर परिस्थितीतून त्याने मार्गक्रमण केलेलं आहे. पण प्रत्येक काळोख्या ढगाला एक शुभ्र अशी किनार असते, ती किनार त्याने शोधून काढलेली आहे, हे महत्त्वपूर्ण आहेस. काय सांगशील तू विद्यार्थ्यांना, यश कशा पद्धतीने मिळवायचं?
सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला ध्येय निश्चित करावं लागेल. आपल्याला सुरुवातीला आपल्या आयुष्यामध्ये काय करायचं हे निश्चित करणं फार महत्त्वाचं आहे. कारण की आपण जर आपलं ध्येयच निश्चित नाही केलं तर आपण आयुष्यातले बरेच असे वर्ष असे वाया घालवू शकतो की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण ते वर्ष वाया घालवू शकतो. त्यासाठी तुम्ही जेव्हा 12वीला असता किंवा तुमची नुकतीच 10वी होती त्यावेळेस तुम्हाला ठरवायला पाहिजे तुम्ही की मी कोणत्या क्षेत्रात मला करिअर करायचं आहे, इंजिनिअरिंग करायचं आहे, मेडिकल करायचं आहे किंवा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा आहे. तर माझं 12वीनंतरच माझं फिक्स टार्गेट होतं की मला MPSC करायची आहे. आणि त्यानंतर माझी जशी 12वी झाली तसं मी BSc केमिस्ट्रीचा अभ्याससोबत MPSCचा अभ्यास केला. आणि सुरुवात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना तुमच्यामध्ये 3 गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. त्याच्यामध्ये एक आत्मविश्वास की आपण ज्या स्पर्धेला सामोरं जाणार आहे आणि त्या स्पर्धेमध्ये आपण जिंकून येणार आहे, हा आत्मविश्वास आपल्यामध्ये पाहिजे. त्याच्यानंतर मार्ग म्हणजे कोणत्या दिशेने आपल्याला जायचं आहे, काय स्ट्रॅटर्जी पाहिजे, अभ्यास कसा करावा याचा आपल्याला मार्ग पाहिजे. आणि नियोजन, अभ्यासाचं सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला नियोजन करावं लागतं. म्हणजे कोणत्या विषयाला आपण किती वेळ देणार आहे, किती तास अभ्यास करणार आहे आणि कशा पद्धतीने अभ्यास करणार आहे हे पण फार महत्त्वाचं असतं. आणि अभ्यास तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हार्डवर्क. हार्डवर्क तर करावंच लागतं, ते प्रत्येक क्षेत्रात करावंच लागतं आणि या क्षेत्रात थोडं जास्त करावं लागतं. पण नियोजनाच्या माध्यमातून जर हार्डवर्क केलं तर यश मला असं वाटतं की थोडंसं सोयीस्कर होतं आपल्यासाठी.
फारच छान. अनेक गोष्टींना सागरने या ठिकाणी स्पर्श केलेला आहे. त्याच्यामध्ये एक आत्मविश्वास तू सांगितला, त्यानंतर स्ट्रॅटेजी असायला पाहिजे, रणनीती असायला पाहिजे, ती एक महत्त्वपूर्ण बाब मला या ठिकाणी वाटते आहे.
हो. स्ट्रॅटेजी.
हार्डवर्क आणि नियोजन याचा संगम तू या ठिकाणी सांगितला, छान. कुटुंबाच्या संदर्भात सांग ना जरा, की कुटुंबाने काय आहे, मुलांना वाटतं, कुटुंबालाही वाटतं, पण दोन्हीमध्ये एक कॉम्बिनेशन असायला हवे, त्या कॉम्बिनेशनच्या संदर्भात काय सांगशील?
हां. हो हो.
कुटुंबाबद्दल माझे आई आणि वडील दोन्ही म्हणजे सर्वसाधारण आमची आर्थिक परिस्थिती आहे आणि त्यांनी मला वेळोवेळी सपोर्ट केला. म्हणजे मी ज्यावेळेस अभ्यास करायचो, मला या क्षेत्रामध्ये जवळपास 4 ते 5 वर्ष लागले. म्हणजे 4 ते 5 वर्ष मी छत्रपती संभाजीनगरला राहून रूम वगैरे केली, मेसचा खर्च वगैरे तो सगळा खर्च त्यांनी उचलला आणि मला त्यांनी असं एकदा पण वाटू दिलं नाही की आम्ही तुला पैसे देतोय म्हणजे तुला नोकरी लागलीच पाहिजे, म्हणजे तुझ्यावर असं दडपण नाही आणलं. म्हणजे मला असं त्यांनी कधीच जाणवू दिलं नाही की तू सिलेक्ट झालाच पाहिजे. त्यांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मला सांगितलं, अभ्यास करत राहायचा, जास्त टेन्शन घ्यायचं नाही आणि आपली मेहनत आपण प्रामाणिकपणे करायची राहायची, एक दिवस आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या क्षेत्रामध्ये डाऊन फॉल येत राहतात, जसं लाईफमध्ये अपसेट राहत असतात तसं इकडं पण येत राहतं, यश अपयश येतच असतं. मला सुरुवातीची ज्यावेळेस मी एक्झाम दिली होती MPSCची प्रिलिम्स, मी 0.75 मार्क्सने नापास झालो. म्हणजे MPSCच्या सलग 2 प्रिलिम्स मी 0.75 मार्क्सने नापास झालो. पण त्यानंतर ज्यावेळेस 2020ची प्रिलिम्स मी नापास झालो, नंतर 2021च्या प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू ग्राउंड या सगळ्या स्टेप पार करून मी PSI झालो. ह्या 4 स्टेप पार करण्यासाठी जी तुम्हाला मानसिक तुमचं आरोग्य पाहिजे ते खूप खूप छान पाहिजे. तुम्हाला घरचा सपोर्ट पाहिजे, तसे तुमचं आपलं मित्र वगैरे यांच्याबरोबर तुमचा संवाद चांगला पाहिजे. कारण की तुम्ही ज्यावेळेस अपयशामध्ये जाता त्या अपयशामधून उभारी घेण्यासाठी तुम्हाला तुमचे जवळचे लोक फार महत्त्वाचे असतात.
कुटुंबासंदर्भात जे सांगितलं आहे ते महत्त्वाचं आहे. कुटुंबातील सदस्य, मोठे सदस्य जर पाहत असेल तर माझी विनंती आहे की सारखा तगादा म्हणजे लकडा लावायला नाही पाहिजे. काय होतं आहे की कधी होईल कधी नाही, कधी होईल कधी नाही, आणि मग ते कधीच होत नाही. म्हणून ही एक महत्त्वाची बाब या ठिकाणी सागरनं आपल्यासोबत शेअर केलेली आहे, ती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि मित्रही असायला पाहिजे, परंतु ते मित्र त्याच क्षेत्रातले असायला पाहिजे.
हो.
कारण असं म्हणतात की man is known by the company he keeps. म्हणजे माझे मित्र जर पॉकेटमार असतील सगळे, त्याचा अर्थ असा आहे की मी सुद्धा पॉकेटमारच आहे, म्हणजे त्याच्यावरनं ते आपली ओळख होत असते. म्हणून मित्रांसोबत संवाद हा सुद्धा अत्यंत चांगला असायला पाहिजे, हे तू छान सांगितलेलं आहेस. आणि दुसरं काय होतं की एखादी जर कला जर असेल ना तर त्या कलेमध्ये वाहवत जातो. कला वाईट आहे असं मुळीच नाही. आता सागर, तुझ्यामध्ये एक वक्ता आहे, तू भाषणं वगैरे चांगली करतोस, तुला जिल्हा पातळीवरचे बरेचसे पारितोषिकं मिळालेले आहेत, तेव्हा असं हव्यात गेल्यासारखं वाटलं नाही का?
हो. तेव्हा वाटलं होतं थोडं, पण नंतर जसं जसं या क्षेत्रामध्ये आलो, MPSCच्या क्षेत्रामध्ये आलो, की MPSCच्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर तुम्ही या क्षेत्रामध्ये सक्सेस होईल किंवा नाही हे तुम्हाला पण माहिती नाही राहत, पण हे क्षेत्र तुमचा जो व्यक्तिमत्व विकास आहे ते फार चांगल्या पद्धतीने घडवतं आणि तुम्हाला समाजामधला एक चांगला, तुम्ही चांगले अधिकारी जरी नाही झाले तर चांगला माणूस म्हणून नक्कीच बनवतो.
बरं, करेक्ट. कोणतं क्षेत्र?
MPSC स्पर्धा परीक्षा.
अच्छा अच्छा.
हा वक्ता होता आणि शाळेमध्ये काय असतं, थोडासा कशामध्ये पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक आला, तालुक्यात आला, जिल्ह्यात आला की थोडीशी हवा लागते, परंतु ती हवा जी आहे ना ती आपल्याला नेहमी हवेतच ठेवत असते. त्याच्यामुळं आपल्या मूळ जागेवरती पुन्हा यायचं. म्हणजे मी आमदारासोबत राहायला लागलो तर मला स्वतःला आमदार समजून घ्यायचं मुळीच नाही, फरक आहे खूप मोठा. तसा हा काही काळ त्या ठिकाणी गेला, परंतु पुन्हा तो त्याच्या मूळ विद्यार्थी दशेवरती परत आला आणि म्हणूनच याला हे 3.5 पोस्ट, 3.5 पद, नोकऱ्या नाहीत म्हणतो ना, अशा स्थितीमध्ये त्याला ह्या मिळालेल्या आहेत. खूप मोठं यश आहे. तुझी PSIची जी परीक्षा झाली तर त्या नेमके टप्पे कसे आहेत? अगोदर काय आहे, फिजिकल, मेडिकल, ग्राउंड काय आहे?
अगोदर प्रिलिम्स आहे, म्हणजे MPSC एक पूर्वपरीक्षा घेते. प्रिलिम्स पास झाल्यानंतर मेन्स मुख्य परीक्षा असते आणि ज्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षा पास होता त्यानंतर तुमचं फिजिकल असतं आणि ज्यावेळेस तुम्ही फिजिकल पास होता म्हणजे जो मुलगा फिजिकल पास होईल तोच ग्राउंड आपलं याच्या इंटरव्ह्यूसाठी पात्र असेल.
ओके, म्हणजे नंबर 1ला प्रिलिम्स आहे.
म्हणजे प्रिलिम्स. हो,
ही प्रिलिम्स किती मार्कांची असते?
ही प्रिलिम्स 100 मार्क्सची असते.
बरं, 100पैकी किती मार्क्स आपल्याला घ्यावे लागतात?
100पैकी दरवर्षी ते कट ऑफनुसार वेगवेगळे चेंज होतात, पण मी ज्यावेळेस झालो होतो त्यावेळेस माझ्यामध्ये 52 मार्क्स प्रिलिमसाठी.
हां, बरं बरं बरं. आणि प्रिलिम्स झाल्यानंतर तुमची कोणती झाली?
मेन्स.
मेन्स झाली. बरं, आणि मेन्स किती मार्कांची?
मेन्स 400 मार्कांची असते.
400 मार्कांची असते. कोणकोणते टॉपिक्स असतात त्यामध्ये?
मेन्समध्ये तुम्हाला कायदे असतात जे 50 मार्क्स 100 मार्क्ससाठी कायदे असतात. त्याच्यानंतर इंग्लिश 50 मार्क्ससाठी असतं, मराठी 100 मार्क्ससाठी असतं.
बरं,
त्याच्यानंतर इतिहास, भूगोल, आपलं जिओग्राफी, मॅथ रिजनिंग हे चारही विषय मिळून बाकीचे मार्क्सला असतात.
म्हणजे सुरुवातीला प्रिलिम्स आहे, म्हणजे प्रिलिमिनरी एक्झाम, त्याच्यानंतर मेन्स, आणि मेन्स झाल्यानंतर पुढे काय?
हो, प्रिलिमिनरी एक्झाम. मेन झाल्यानंतर ग्राउंड.
बरं, हे किती मार्कांचं?
ग्राउंड 100 मार्कांचं असतं, त्याच्यापैकी तुम्हाला क्वालिफाईंग व्हावं लागतं, 60 मार्क घ्यावं लागतं 100पैकी.
ग्रेट ग्रेट. आणि त्याच्यानंतर काय आहे?
इंटरव्ह्यू
इंटरव्ह्यू आहे. इंटरव्ह्यू किती मार्कांचा आहे?
40 मार्कांचं.
बरं, मी असं ऐकलं की इंटरव्ह्यूमध्ये तुझा परफॉर्मन्स खूप चांगला आहे. काय सांगशील तू प्रेक्षकांना?
हो, इंटरव्ह्यूमध्ये म्हणजे महाराष्ट्रात 3 ते 4च मुलांना इंटरव्ह्यूमध्ये 40पैकी 27 मार्क्स मिळालेले आमच्या बॅचपैकी 350 मुलांपैकी, आणि त्याच्यामधला मी एक आहे.
ऐकलं का? याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रात टॉपला आपला सागर आलेला आहे, म्हणजे अडचणींचा सागर पोहून तो गेलेला आहे आणि त्याच्यानंतर त्याला यशाचा रवी, यशाचा सूर्य दिसलेला आहे. आणि असं हे समीकरण आहे. पुढं काय, पोलिसांचं एक ब्रीद आहे बघा, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजे चांगल्यांचं रक्षण करणं आणि जे वाईट आहेत, जे दुर्जन आहेत त्यांच्यावरती प्रहार करणं. प्रहार करणं म्हणजे डायरेक्ट काही काठ्या घेऊन मारणं नाही, तर त्यांना समजून सांगणं. पुढचं काय टार्गेट आहे?
पुढचं टार्गेट मी राज्यसेवेची तयारी करतो आहे, म्हणजे ती पण MPSCच परीक्षा घेते त्याची. त्याच्यामध्ये क्लास 1 आणि क्लास 2 जे गॅझेटेड पोस्ट आहे त्यांच्यासाठी राहते. त्याच्यामध्ये तहसीलदार, उपशिक्षण अधिकारी, डेप्युटी कलेक्टर ह्या पोस्ट राहते. त्याची माझी तयारी चालू आहे सध्या.
याचाच अर्थ असा आहे की एक पोस्ट मिळवली आणि थांबलो असं करायचं नसतं.
Sky is the limit, म्हणजे आगे बढो, आगे बढो, आगे बढो. म्हणजे मी शिक्षक आहे, मी ज्या पद्धतीनं शिकवतो त्याच्यापेक्षा अधिक चांगलं मला शिकवता येईल की येणार नाही, हा प्रश्न जेव्हा मी मला विचारतो तेव्हा आतून उत्तर येते की त्याच्यापेक्षा अधिक चांगलं मी शिकवू शकतो. तसं याला पोस्ट मिळाली PSI, आज सिंगमही होईल, होय की नाही? परंतु तो तेथे थांबत नाही आहे, तो आणखी पुढे जातोय. तुझ्या या पुढच्या यशाला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा आहेत.
Thank you sir.
आईवडिलांचं नाव असंच रोशन कर. मला अभिमान वाटतो. सागर हा माझा विद्यार्थी आहे आणि मला सर्वात जास्त अभिमान जर कशाचा वाटत असेल तर जे विद्यार्थी माझे वेगवेगळ्या क्षेत्रात जात आहेत, नाव उज्ज्वल करतायत, त्यांचा अभिमान वाटतो. कारण टीचर हा तो स्वतः किती मोठा झाला याच्यापेक्षा त्याचे विद्यार्थी किती मोठे झाले याच्यावरती अवलंबून आहे. मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद सर. पुढे द्या ना.
आणि असं आणि हे हार सहज मिळत नाही, ही शॉल सहज मिळत नाही. मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
ओके, छान झालं.